मध्ये एक दीड फुटाचे महाराज आहेत, ते अंबडवरून आलेले आहेत. जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. अ, काय महाराज, अ, कशा पद्धतीमध्ये तुम्ही अ, या ठिकाणी थांबलेले आहेत? काल वादळी वारा आलं, त्याच्यामुळे काही अडचण वगैरे निर्माण झाली का?
काही अडचण वगैरे काही निर्माण नाही झाली. पाण्या पावसाचा आनंद आहे, सगळं काही चांगलं राहिलं. फक्त वाऱ्या कवराचं जरा ताणच आहे, एवढंच आहे, बाकी काही नाही. माऊली दादानं सारं काही चांगलं केलं, बाकी काही नाही.
बऱ्याच ठिकाणचे तुम्ही अ, म्हणजे कथा पाहिली असतील, मात्र इथलं नियोजन कसं आहे?
इथलं बी नियोजन चांगलं वाटलं मला, पण काही अडचण नाही आली. एवढं वारं कवर आलं पण धक्का नाही लागला कोणाला, चांगलं राहिलं सगळं व्यवस्थित.
बर. आणि तुम्हाला एखाद्या वेळेस काही अ, पाऊस पाणी वारं जर आलं तर तुम्हाला इथून हालचाल वगैरे करता येते का?
हो, सोबत आहे, माझ्यासोबत माणूस आहे. हा, बंधुराज आहे माझे.
बर.
हो.
बाकी इथं भक्तांना आशीर्वाद वगैरे देण्यासाठी थांबले तिथं?
हो, आशीर्वाद या संख्येसाठी एवढं दहा पाच रुपये दान होतं महाराजाला. सेवा करते तुमच्यासारखी मग.
काय नाव काय तुमचं?
बाळ महाराज.
बाळू महाराज.
हो.
बर, फक्त दीड फूट हाईट आहे.
हो, दीड फूट उंची इतकेच.
गाव कोणतं?
अंबड तालुका, जिल्हा जालना.
जालना.
हो.
बाकी कोणत्या देवाची भक्ती करता तुम्ही?
भोले बाबा सिद्धेश्वर, पिंपळगाव, घनसावंगी तालुका. हे बघा, हे सगळ्या देवाचेच आले ते. ओम नमः शिवाय.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर चाकरवाडीच्या या पावन नगरीमध्ये दीड फुटाचे महाराज या ठिकाणी अंबडवरून आलेले आहेत आणि आगळ्या वेगळ्या असे अपडेट जे आहेत आपण या ठिकाणाहून दाखवण्याचा प्रयत्न करूयात. आईसाहेबांच्या दरबारामध्ये हे या ठिकाणी महाराज बसलेले आहेत, मात्र आणखीन काही वेगळे अपडेट्स या ठिकाणाहून मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूरज मीडिया, चाकरवाडी, बीड.